कार्यकर्ता मका वाळू घाल. काय करतोय र? काय करतोय? मका सोलायला लागलाय. तिथं वाळवून वाळू घालते ती काय. इकडे बघ किती ही वड, ही वड आतली. हा हा, त्यानं वड, उठून वड वड. ताईला सर म्हणावं बाजूला.
दोन्ही हातात.
अवसान आहे का?
दोन्ही हातानं थोडं.
वड. लागल त्या डोक्याला. वड, व्हिडिओ बनवू आपण. वड. बाहेर वडशील, पाल फाडशील ती.
बास लोकात.
इकडं आतमध्ये, इकडे बघ किती मका ये. हा वड, सरग तू जरा. हा वड वड, पटा पटा पटा. एवढं वाढल्याशिवाय जेवण नाही तुला हो. हा काय आजचं जेवण नाही, सगळी मका वाळू घातल्याशिवाय. बरं का? तुझंच जेवण. इकडं बघ वर, इकडं बघ.
असं कर.
वर कशाला, इकडं बघ.
असं कर की. असं.
काकाकडे बघ, काकाकडे बघ, काका काय करतो मोबाईल तो.
वाळू घाल, थोडी राहिले, मग जेवण भेंडी चपाती खायची.
हे घ्या हे ओढून दोघं.
ही आमचा कार्यकर्ता आहे. ही काय मका ओढू लागत नाही. काय व्हिडिओ काय झाली म्हणा सगळी मका, म्हण सगळी मका झाली म्हण म्हण. किती घाम आलाय, किती घाम आलाय. व्हिडिओत बघ.
झाली नाही.
झाली नाही का? सांग, झाली म्हणा सगळी. हा.
झाली नाही अजून.
झाली नाही काय?
झाली नाही.
बर.
तेवढी इकडे सोलायची.
तेवढी राहिली काय?
हा, तेवढी तिकडे.
बर.
काठी टाकून देऊ की.
हा.
काठी टाकून.
काठी टाकून देती, टाकून देते काठी. मागं मोटर चालू झाली.
चल, हात लावून नको, पडते गाडी. हा, इकडे इकडं इकडं असं वडायचं. या आतमध्ये. सार तिकडं मका कडे कडे सार सार. अरे, बाहेर नाही सारायची.
ए पोरा, इकडे वड.
बाहेर इथे इथं इथे मध्ये.
इकडे बाहेर.
अरे, इकडं.
नाही तर बाहेर उभा राहा.
जा मग तिथे. व्हिडिओत हात करा असं, हाय कर तिकडं, हाय कर असं कर. मग इथं सार पग, मग पाया पाला या खाली सार नको. थांबा राहू.
चालू मग आपण संध्याकाळी असायची बरं. संध्याकाळी बसून असायची, कोण किती असतं बघायचं बरं.
खाली सारून माकडा.
चालू रे शौर्या, अलीकडे वर पान उचल तिकडली बाजू.
सरक सर, थांबा, आपण नीट करू. इथंपर्यंत सार. हा, एवढी सार, ह्याच्या बाहेर घेऊ नको.
ताया ताई, इथं काय टाकतोय?
कुठं आहे?
तिथं.
ते सगळं आहे.
कशाचं?
मकाच.
मका?
हम्म.
त्यात टाकली होती का?
तुझं नाव सांग त्या फोन मध्ये, तुझं नाव सांग.
फोनमध्ये असतं का? माईक मध्ये नाही.
हा, माईक, ती माईकच आहे तिथं, सांग नाव.
ते नाही माईक.
माईकच आहे.
नाही, ते दुकानातला नाही. दुकानातला माईक नाही.
येडा आहे. सार हळूहळू हळूहळू सार.
आलीच
राहू दे.
होय, काय करतो हा?